नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आर टीची प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. अनेक पालकांनी आर टीचे फॉर्म भरलेले आहेत. काही पालकांचं फॉर्म भरणं बाकी आहे. काही लोक डॉक्युमेंट्स तयार करत आहेत. एक दोन दिवसामध्ये सर्वजण फॉर्म भरत आहेत. मित्रांनो, आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून एक सामाजिक कार्य हाती घेतलेलं आहे की महाराष्ट्रातील आर टीच्या पालकांना मोफत मार्गदर्शन. कोणताही प्रश्न असो तुमचं, आर टीच्या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी मदत करतो, मार्गदर्शन करतो. आणि हे मार्गदर्शन करत असताना शासन निर्णयाचा आधार घेऊन आम्ही या ठिकाणी लोकांना समजावून सांगतोय की आर टी या पद्धतीने आहे. आर टीचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर हे डॉक्युमेंट्स लागणार आहेत. मुलाचं वय किती पाहिजे, त्याचबरोबर पत्त्याचा पुरावा काय पाहिजे, इंग्लिश मीडियमच्या शाळा, अनुदानित शाळा, त्यांचं अंतर किती पाहिजे, लॉटरी कधी लागणार आहे, डॉक्युमेंट्स पडताळणीच्या वेळेस काय, अनेक प्रश्न आपण त्या ठिकाणी त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्या व्हॉट्सअप ग्रुपला जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लिंक देतोय, त्यावरती क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. आम्हाला तुमचे प्रश्न पाठवू शकता, त्याचं उत्तर आणि उत्तर आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. त्याच माध्यमातून एका पालकाने आपल्याला एक प्रश्न विचारला आहे की सर, आर टीचं जी सिस्टम आहे किंवा आर टी जी सुरू झालेली आहे, या आर टीचा लाभ खऱ्या अर्थाने ज्या लोकांना पाहिजे त्या लोकांना या योजनेचा लाभ मिळत नाही, या सिस्टमचा लाभ मिळत नाही. परंतु ज्यांना खरंच गरज नाही ती लोकं या योजनेचा किंवा या सिस्टमचा, आर टीचा लाभ घेतात आणि ज्यांना खरंच गरज आहे ती लोकं या योजनेपासून किंवा आर टी दोन हजार पंचवीस मोफत शिक्षणपासून वंचित राहत आहेत. यावरती तुमचं मत काय किंवा तुम्ही काय सांगू शकताय? सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आर टी म्हणजे काय, तर जी लोकं शिक्षणाच्या प्रवाहात नाही, शिक्षणापासून वंचित आहेत, ज्यांना शिक्षण घेण्यासाठी पैसे नाहीत, अशा लोकांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचा उद्देश आर टी आहे. राईट टू एज्युकेशन म्हणजे मोफत आणि सक्तीचं शिक्षण जे दोन हजार नऊ साली जे सुरू झालं त्या अनुषंगाने आर टी सुरू झालं आहे. परंतु मित्रांनो, आर टी म्हणजे काय, तर इंग्लिश मीडियममध्ये सर्रास पूर्णपणे फी माफ मिळते म्हणून प्रवेश घ्या या उद्देशाने अनेक लोक या ठिकाणी लाभ घेतात, फॉर्म भरतायत. परंतु मित्रांनो, जर आपण नियमावली जर बघितली तर त्या नियमावलीच्या आधारे आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की आर टी म्हणजे काय, तर त्या शाळेपासून एक किलोमीटर किंवा तीन किलोमीटर जी मुलं आहेत ते शिक्षण घेऊ शकत नाही, चांगलं दर्जेदार शिक्षण घेऊ शकत नाही. त्या ठिकाणी जिल्हा परिषद जर शाळा असतील तर त्या ठिकाणी सुद्धा जात नाही किंवा इंग्लिश मीडियमच्या शाळा आहेत त्या ठिकाणी सुद्धा जात नाहीत. मागच्या वर्षी आर टीच्या संदर्भात खूप मोठा गदारोळ झाला. माध्यमिक शाळा किंवा अनुदानित शाळा किंवा जिल्हा परिषद शाळांची सुद्धा एंट्री त्या ठिकाणी केली होती. परंतु मित्रांनो, तो खूप वेगळा विषय आहे, त्यावरती या अगोदर आपण खूप चर्चा केलेली आहे.
आपण या ठिकाणी असा एक विचार करतोय, आर टी ई म्हणजे मोफत शिक्षण शाळेपासून एक किलोमीटरच्या अंतरावरती किंवा तीन किलोमीटरच्या अंतरावरती ज्यांना खरंच गरज आहेत, आर्थिकदृष्ट्या जे कमकुवत आहेत त्या पालकांना, त्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचा उद्देश राज्य सरकारने हाती घेतलेला आहे, केंद्र सरकारने हाती घेतलेला आहे आणि त्यानुसार ही आर टी ई सिस्टम सुरू केलेला आहे. परंतु मित्रांनो, अनेक लोक उत्पन्न जास्त असून सुद्धा फॉर्म भरतायत, त्यांचा नंबरसुद्धा लागतोय आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या लोकांना खरंच गरज आहे ती लोकं या आर टी ई मोफत शिक्षण सिस्टमपासून, योजनेपासून वंचित राहत आहेत. तर हे कितपत योग्य आहे? तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना एक विनंती, हात जोडून विनंती असेल की मित्रांनो, पालकांनो, खरंच जर तुमच्या मुलाला आर टी ईचं मोफत शिक्षणाची गरज असेल तरच फॉर्म भरा, जेणेकरून जी पालक खरंच या योजनेपासून वंचित आहेत त्यांना लाभ मिळणार आहे. कारण प्रत्येक शाळेच्या जागा कमी असतात, दहा बारा अठरा वीस जागा असतात आणि फॉर्म मात्र खूप येतात. त्यामुळे लकी ड्रॉच्या सिस्टमनुसार ज्याचा नंबर लागतो तो त्या ठिकाणी त्याला लाभ मिळतो, परंतु ज्याला खरंच गरज आहे तो या योजनेपासून वंचित राहतोय. त्यामुळे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे, जर खरंच गरज असेल तरच तुम्ही लाभ घ्या, अन्यथा ज्यांना खरंच गरज आहे त्यांना या ठिकाणी संधी देण्याचं काम तुम्ही आपण सर्वजण केलं पाहिजे. हा एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी क्लिअर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, एक दुसरा प्रश्न असा आहे की सर, आर टीचं फॉर्म भरताना अनेक पालकांनी बोगस डॉक्युमेंट्स तयार केलेत. बोगस डॉक्युमेंट्स नाही म्हणताना लिगली डॉक्युमेंट्स, परंतु टेम्पररी डॉक्युमेंट्स, उदाहरणार्थ भाडेकरार हा टेम्पररी डॉक्युमेंट्स त्यांनी तयार केलेला असेल किंवा बाहेर कुठे तरी राहतात, टेम्पररी त्यांनी डॉक्युमेंट्स बनवले असतील, तर आता अशा लोकांसाठी काय करता येईल का? तर ठाणे जिल्ह्यामध्ये भिवंडी तालुक्यामध्ये मागच्या वर्षी असाच एक प्रकार झाला होता आणि त्या प्रकारानुसार त्या ठिकाणचे जे स्थानिक पालक होते त्या स्थानिक पालकांनी पंचायत समितीला, शिक्षण विभागाला आणि जिल्हा परिषद जे शिक्षण विभाग असतो त्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जो शिक्षणाधिकारी असतो, गटशिक्षणाधिकारी असतो, त्यांना त्या ठिकाणी पत्र केलं की सर, आर टीच्या माध्यमातून ज्या लोकांना खरंच गरज आहे, जे स्थानिक पालक आहेत, जे प्रॉपर त्या ठिकाणी राहत आहेत त्यांना ॲडमिशन मिळत नाही, परंतु टेम्पररी वेळेवर डॉक्युमेंट्स तयार करून शाळेच्या नजीकची एरिया दाखवून किंवा एखादा फ्लॅट दाखवून ती लोकं आर टीचा फॉर्म भरतात. लकी ड्रॉने नियर बाय स्कूल याचा विचार करता त्या लोकांना त्या ठिकाणी ॲडमिशन मिळतात, परंतु मुळात ती लोकं त्या ठिकाणी राहत नाही. तर अशा लोकांना या योजनेपासून बाहेर ठेवावं अशी विनंती त्या पालकांनी केली होती आणि त्यांचा विचार करून त्या ठिकाणी फिजिकल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा झालं होतं आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या मुळे अनेक लोकं जे टेम्पररी डॉक्युमेंट्स बनवले होते ती लोकं आर टीपासून बाहेर गेली आणि खऱ्या अर्थाने ज्या लोकांना गरज होती, जे स्थानिक पालक होते त्यांना त्या योजनेचा लाभसुद्धा मिळाला आहे. कदाचित या व्हिडिओच्या माध्यमातून ही जनजागृती असेल. आपण या ठिकाणी शासनाला किंवा पालकांना आपण या ठिकाणी टार्गेट किंवा करत नाही किंवा तुम्ही चुकीच्या माध्यमातून करताय किंवा सरकार चुकीच्या माध्यमातून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करताय किंवा पालक वेगळ्या पद्धतीने वागतात हा उद्देश नाही. परंतु आपल्या व्हॉट्सअपच्या सदस्याने एक प्रश्न विचारला होता की सर, याला काही पर्याय करता येतो का? तर पर्याय करणं हा आपल्या किंवा माझ्या हातात नाही, पण या अगोदर असं झालेलं आहे, असं केलेलं आहे आणि त्या एरियातल्या पालकांना याचा फायदासुद्धा झालेला आहे. कदाचित तुमच्या एरियामध्ये शिक्षण खऱ्या लोकांना मिळावं, ज्यांना खरंच गरज आहे अशा लोकांपर्यंत आर टी ई पोहोचावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर कदाचित तुम्ही हा पुढाकार घेऊ शकता आणि याच्यावरती काम करू शकता. व्हिडिओच्या माध्यमातून फक्त तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे, वेगळं काही या ठिकाणी सांगण्याचा किंवा असं करा किंवा असं होऊ शकतो हे आपण या ठिकाणी क्लिअर करत नाही किंवा सांगत नाही. फक्त आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्या सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी देण्याचा, समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती आर टीच्या पालकांसाठी अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.